माझं लगीन लावून दे बाबा, नाहीतर आईची शपथ मी इथून उडी मारणार म्हणजे मारणार.
अरे खेकड्या, पहिला आपल्या पायावर उभा राहायचं शिक, नंतर लावून देतो तुझं लगीन.
काय? मी माझ्या पायावर नाही तर काय तुमच्या पायावर उभा आहे?
अरे खेकड्या, चार पैसे कमवायचं शिक. दुसऱ्यांच्या मुलीबाईला घरी आणून काय भुका मारणार आहेस? स्वतः तर भुका मरतोस आणि तिला पण भुका मारणार.
अरे तुम्ही काय मला भिकारचोट समजताय की काय? माझ्या अकाउंटमध्ये 51 रुपये आहेत, 51 रुपये, आणि तुम्ही चार पैसे कमवायला सांगताय मला.
अरे बाबा, उतर रे खाली, मी तुझ्यासोबत हात पाय जोडतो, उतर उतर खाली. किती हरामी मुलगा आहे माझा, जन्म घेताच मेला काही नाही कुणास ठाऊक.
वय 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 वय, मेलं असतं तर बरं झालं असतं तुमचं. 10-12 लाख उरले नसते काय तुमचे? लग्नाचा लई खर्च करणार होतात तुम्ही.
काय लावून देऊ रे तुझं लगीन? तोंड बघितलं काय तुझं आरशात? खेकड्यावानी आहे.
आता मरतो मी, मरतो मी, मरतो बघा आता मी. तुमची शपथ, मी मरणार आता.
अरे हरामखोर, मग मार की पटकन उडी. एकदा मेला की माझं तर टेन्शन सगळं जाईल.
अरे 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 खेकड्या, हे का करायला लागलायस तू? पप्प्या, अरे पप्प्या, मी मरणार आहे आता, मला मरू दे. काही चूक झाली असली तर माफ कर, मरू दे मला आता. आईला कशाला रे ते तरी सांग. काय सांगू रे पप्प्या तुला, जेव्हा माझं स्वतःचं बापच ऐकणं झालंय तर तुला काय सांगू मी? असू दे रे पप्प्या, असू दे, मला भाऊ समजून सांग, सांग काय आहे तुझी प्रॉब्लेम? ह्यो ह्यो माझा बाप किती दिवस सांगा लागलो याला, माझं लगीन कर, लगीन कर, लगीन कर. 5 वर्ष झाली बघ, याने अजूनपर्यंत माझं लगीन नाही लावून दिलंय. बस एवढंच? अरे खेकड्या, मी लावून देतो की तुझं लगीन.
होय होय पप्प्या, लावून दे ह्याचं लगीन. जोपर्यंत ह्याचं लगीन होणार नाही ना, तोपर्यंत त्याचं डोसकं थाऱ्यावर येणार नाही.
तू पहिला खाली उतर, मी बघतो तुझ्या लग्नाचं. ठीक आहे, मग मी उतरतो खाली. बघ, आजच मी पाहुण्यांना बोलवून आणतो. मस्तपैकी क्रीम फ्रीम लाव, कटिंग तेन कर आणि चांगले कपडे घालून तयार हो. अरे पप्या, कटिंग काय करू? डोक्यात चारच तर केस उरल्यात, ते पण कापलं तर टकला दिसणार मी, टकला. ठीक आहे मग, ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नको पप्या तू. पाहुणे विचारले की त्यांना सांगतो मी, लई टेन्शन घेतलाय माझा मित्र म्हणून त्याचे सगळे केस उडालेत.
काका, तुम्ही पटकन चहा नाश्त्याचा बंदोबस्त करा, तोपर्यंत मी आजच पाहुण्यांना बोलवून घेऊन येतो.
तू चहा नाश्त्याचा टेन्शन अजिबात घेऊ नकोस. तू पटकन पाहुण्यांना बोलवून घेऊन ये, याचं पटकन लगीन लावून सोडूया, मी मोकळा होतो.
ठीक आहे, मग मी जाऊन पाहुण्यांना घेऊन येतो.
अरे ये खेकड्या, पहिला माझा ऐक इकडं.
बोंबला.
हे बघ खेकड्या, बरोबर जसं प्रश्न असतील तसंच उत्तर दे. तुला उलट सुलट बोलायचं सवय आहे लई. तुझ्या बोलण्याने कुठे तर पाहुणे पळून जातील, तुझं लगीन होणार नाही मग.
ठीक आहे, ठीक आहे.
जर तुला पाहुणे विचारतील की काय काम करतोस तर सांगायचं आम्ही शेतीवाले माणूस, आम्हाला शेतच जमतं, आम्हाला नोकरी तेन काही जमत नाही.
एवढंच ना, आणि नंतर सांगू नका हे नाही सांगितलं ते नाही सांगितलं, असं बोलायचं होतं तसं बोलायचं होतं.
आणखी आपल्या घराच्या बाजूला घराच्या मागे किती शेत आहे ना ते सगळं आपलंच आहे असं सांगायचं.
आणि ते रस्त्याच्या बाजूला शेत आहे ते पण आपलंच आहे ना.
ते शेत कधीच विकून टाकला तुझ्या या केसांच्या नादात, सगळे शेत गेले, सगळे शेत विकून टाकलो, खरं तुझे केस काय आले नाही, सगळे शेत खाऊन बसलायस आमची. आणि हां, तोंडाला जरा क्रीम फ्रीम लाव, तुझा माकडासारखं तोंड आणि खेकड्यासारखे दात बघून पाहुणे कुठं तर पळून जाणार. हां हॅलो, बोल पप्या.
मी पाहुण्यांना घेऊन या लागलोय काका, तुम्ही खेकड्याला तयार करा.